मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचा थेट प्रसारण.
ती सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकऱ्यासाठी नवीन आलेल्या माहितीनुसार राज्याच्या नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून दोन हजार रुपये मिळण्यासाठी शेतकऱ्याचा मार्ग आता या ठिकाणी मोकळा झालेला आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी नमोच्या आठव्या हप्त्याला मंजुरी या ठिकाणी दिलेली आहे. तसेच यामध्ये ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळाले नव्हते त्यांनासुद्धा या या ठिकाणी पैसे सरकारच्या माध्यमातून आता मंजूर करण्यात आले आहेत. मंत्रिमंडळाची बैठक या ठिकाणी आज पार पडलेली आहे. आज पहिल्या टप्प्यातील अठरा जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत त्यांना दहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे या ठिकाणी दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती आजपासून मिळण्यास मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री साहेब आणि राज्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांनी पत्रकारांना बोलताना ही महत्त्वाची माहिती अधिकृत बातमी या ठिकाणी दिलेली आहे. या दोन दिवसामध्ये पैशाचे वितरण करून टाका, म्हणजेच आज उद्या दोन दिवसामध्ये आज अठरा जिल्ह्यामध्ये आणि उद्या अठरा जिल्ह्यामध्ये असं छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण करून टाका, असे ऑर्डर राज्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांनी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर दिलेली आहे. यासाठी राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून अकरा हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी बँकेच्या आता यांना वर्गसुद्धा करण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवाचं बँकेचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, महाराष्ट्र बँकेमध्ये, भूविकास जिल्हा मध्यवर्ती बँक ऑफ पोस्ट ऑफिस त्या ठिकाणी बँक ऑफ इंडिया असेल, सहकारी बँक असेल, या खाते असणाऱ्या शेतकरी बांधवांना अतिवृष्टीचे दहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती अठरा जिल्ह्यामध्ये आज वितरित करण्याच्या सरकारच्या माध्यमातून अकराशे अकरा हजार कोटी रुपयाचा निधी चेक या ठिकाणी वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माहितीतून अधिकृत या ठिकाणी आता देण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवाच्या खऱ्या अर्थाने खूप मोठी दिवसाची प्रतीक्षा आता या ठिकाणी संपल्याचे आपल्याला पाहायला मिळते. शेतकऱ्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त खोट्या बातम्या या ठिकाणी पसरवल्या जाऊ लागल्या होत्या, ज्यामुळे शेतकऱ्यांना खरी बातमी लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हते. त्यामुळे आम्ही स्वतः कृषी विभागाच्या माध्यमातून जी काही नवीन अपडेट आलेली आहे तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार रुपये पीक विम्याचे आज जमा होणार आहेत. आज पाहायला गेलं तर अतिवृष्टी सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना कमी त्या ठिकाणी अतिवृष्टीचे पैसे मिळाले आहेत किंवा अजून पण पैसे मिळाले नाहीत तर त्यांना आज थोड्याच वेळामध्ये या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश स्वतः कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. आता ही बातमी शंभर टक्के खरे, कारण शेतकऱ्यांना जिकडे बघेल तिकडं नमोचे पैसे येतील, उद्या नमोचे पैसे येतील अशा प्रकारे शेतकऱ्याची एक प्रकारे खिडली उडवली जाणाऱ्या बातम्या देखील पसरवल्या झाल्या आहेत आणि शेतकऱ्याची मस्करी देखील केली जात आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की खोट्या बातम्यावर तुम्ही कधीही विश्वास ठेवू नका.
आम्ही ज्यावेळी जी आर काढतो त्याचवेळी आम्ही पैसे मंजूर करतो, त्यावेळेस पैसे शेतकरी बांधवाच्या खात्यावरती जमा होत असतात. तशा प्रकारे आज सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या माध्यमातून बैठकीमध्ये या ठिकाणी विमा देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून जी आर देखील काढण्यात आले आहेत. त्या जी आरमध्ये आता टोटल अठरा जिल्ह्याची नावे देण्यात आले आहेत. त्या अठरा जिल्ह्याची नावे तुम्हाला पुढे सांगणारच आहे. यासाठी अकरा हजार कोटी रुपयाचा निधी सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला आहे. ज्या शेतकरी बांधवाचं खातं स्टेट बँकेत आहे त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांना सर्वात पहिल्यांदा या अठरा जिल्ह्यामध्ये नमोचे दोन हजार रुपये या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून अकरा हजार कोटी रुपये देण्यासाठी या ठिकाणी मान्यता देखील देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी बांधवांना आता या ठिकाणी अशी अवस्था झाली की नेमकी बातमी खरी कोणती आणि यावर खोटी बातमी कोणती यावर देखील विश्वास ठेवणं कठीण झालेलं आहे. कारण अनेक त्या ठिकाणी शेतकऱ्यांना खोट्या बातम्या या ठिकाणी येऊ लागल्यात. परंतु शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून ज्यावेळी जी आर काढण्यात येतो त्यावेळेस पैसे तुमच्या बँकेच्या खात्यावरती मंजूर होत असतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. कॅबिनेट बैठकीमध्ये आज अकरा हजार कोटी रुपयाच्या बँकेना वर करण्यात आले आहेत. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैशाचं वितरण केलं जाणार आहे या हेच तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यामध्ये आज टोटल अठरा जिल्ह्याची नावे सरकारने काढलेल्या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आले आहेत. नमो शेतकरी योजना आणि पीक विमा योजना ही दोन्ही एकत्र येत असल्याने शेतकरी बांधवांना या ठिकाणी मोठा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. अगदी दोन मिनिटे तुम्ही मोबाईल हातात धरून बघत राहा, कारण त्यांचे कारण म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये आज नेमके किती हजार रुपये येणार आहेत, पीक विमा तुम्हाला किती येणार आहे, तुमच्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं आहे, तुम्ही या ठिकाणी सोयाबीन पेरला असेल किंवा इतर पिकाचं जे सप्टेंबर महिन्यामध्ये मोठा यावर्षी पाऊस झाला होता, तुमचा पंचनामा पिकाचा जर केला होता तर त्याचे पैसे तुम्हाला कमी मिळालेत की तुम्हाला किती मिळाले पाहिजेत याची संपूर्ण डिटेल मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पाहत राहा, त्यामुळे तुम्हाला सगळी माहिती आता संपूर्ण समजणार आहे. तर बघा, या महत्त्वाचं काय जाहीर करण्यात आलं आहे त्या जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर आहे का बघूया या अठरा जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी पैशाचं वितरण आज पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. परंतु शेतकरी बांधवांना एक मोठा देखील प्रॉब्लेम झाला आहे. हे पैसा आता सर्व शेतकऱ्यांना बँकेच्या खात्यावरती जमा होणार नाहीत, हा महत्त्वाचा प्रॉब्लेम झाला आहे. सरकारच्या माध्यमातून यासाठी अनेक शेतकऱ्यांना अपात्र देखील केल्याचं आपल्याला या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी सांगण्यात आले. आणि पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी महत्त्वाचे प्रश्न विचारला असता पीक विमा आणि नमोचे पैसे आता या ठिकाणी कधी तुम्हाला सोडणार आहात, कारण शेतकरी आतुरतेने वाट बघत होते, थकले देखील आहेत. आतापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जातं की आज पैसे मिळतील, उद्या पैसे मिळतील, परंतु तुम्ही खरं काय ते सांगून टाका. शेतकऱ्याच्या खात्यावरती त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झाली होती त्याचे पैसे कधी जमा होतील आणि नमोचे पैसे आठव्या हप्त्याचे कधी जमा होतील, आता मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले तुम्ही आता ऐकायचं आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितले की लाडक्या बहिणीचे महिन्याचे महिन्याला पैसे त्या ठिकाणी पंधराशे रुपये देत असल्याने आमच्या तिजोरीमध्ये पैसे उपलब्ध नव्हते आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून काल आम्ही अकरा हजार कोटी रुपयाचा निधी मागवला आहे. तो आम्हाला अकरा हजार कोटी रुपयाचा शेतकऱ्याचं बँक खातं आहे, ज्या ज्या बँकेत म्हणजे अठरा जिल्हे आहेत तर त्यामध्ये महाराष्ट्र बँक असेल, नंतर स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, पोस्ट ऑफिस बँक असेल, नंतर जिल्हा विकास बँक असेल, नंतर जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, नंतर बँक ऑफ इंडिया असेल, नंतर अशा ज्या वेगवेगळ्या दहा बँक आहेत तर या बँकेमध्ये अकरा हजार कोटी रुपयेचा निधी आहे या ठिकाणी वर्ग आता या ठिकाणी करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेत यामध्ये नमो शेतकरी योजना आठवा हप्ता असणार, नंतर अठरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे. त्यानंतर दोन हजार रुपये थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्याच्या वरती जमा केले जाणार आहेत. नंतर पी एम किसान योजना असेल, नंतर सप्टेंबर महिन्यामध्ये काय पीक विम्याचे पैसे असतील ते आता सर सर लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावरती या अठरा जिल्ह्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत याची संपूर्ण डिटेल तुम्हाला आता लगेच या ठिकाणी मी सांगणार आहे. आता हे पैसे कोणाकोणाला मिळणार, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की जवळपास आठ लाख शेतकरी बांधव या ठिकाणी अपात्र देखील केल्याची माहितीसुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. आता तुम्हाला नमोचे पी एमचे आणि किसान योजनेचे एकवीस हप्ता तुम्हाला एकोणीस नोव्हेंबरला या त्या ठिकाणी त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी देणार होते, परंतु अनेक शेतकरी बांधव चुकीच्या मार्गाने नमोचा हप्ता सातवा घेतला होता. त्यामुळे सरकारने आता चौकशी करूनच या ठिकाणी पैसे सोडायला सुरुवात केलेली आहे. आता कोणकोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडले जाणार आहेत याची संपूर्ण डिटेल आता तुम्हाला दोन मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघा, शेतकरी जे जे खरोखर गरीब आहेत या ठिकाणी दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जातात त्यांचं उत्पन्न अतिशय कमी आहे. जे गरजू आणि गरीब शेतकरी आहेत त्यांना नमोचे दोन हजार रुपये दिले जाणार आहेत अशी माहिती देखील आता या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी गरजू आहेत, गरीब आहेत त्यांनाच हे शेत आणि पीक विम्याचे पैसे आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे हे दोन्ही एकत्र आज या ठिकाणी दिले जाणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून आलेली आहे. त्यामुळं आज आठवा हप्ता आहे आणि आठवा हप्ता आणि तुम्हाला पाहिलं तर नववा हप्ता या ठिकाणी प्रॉब्लेम असणार आहे. म्हणजे आठवा हप्ता तर लवकर शेतकऱ्याच्या खात्यावरती येणार आहे, पण नववा हप्ता महत्त्वाचा प्रॉब्लेम होणार आहे. ज्या ज्या शेतकरीकडे फार्मर I D card नाही त्यांना नववा हप्ता मिळणार नाही असे सक्त देखील आता मुख्यमंत्र्यांकडून निर्देश देखील देण्यात आले आहेत. त्यांचं कारण म्हणजे सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आले, तुम्ही तर एका लाडक्या बहिणीचे पैसे घ्या किंवा तर तुम्ही नमो शेतकरी योजनेचे पैसे घ्या, तर तुम्हाला दोन्ही पण तुम्ही पैसे घेतला तर राज्य सरकारच्या योजनेवर भार येऊ शकतो. त्यामुळे कोणत्या तरी एका योजनेचा लाभ घ्या अशा प्रकारची सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तर आठवा हप्ता येण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. मग आज कोणकोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे येणार आहेत त्याची लिस्ट देखील या ठिकाणी दिली आहेत आणि अतिवृष्टीचे दहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये येणार आहेत. आता प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे, ती तुम्हाला आता सांगण्यास सुरुवात करताय. त्यामुळे तुम्हाला जर आजच पैसे पाहिजे असतील तर दोन मिनिटे मोबाईल हातात धरा आणि तुम्हाला कोण तुमचं नाव जिल्ह्यात तुमचा जिल्हा यामध्ये आहे का सर्वांनी लक्ष देऊन बघा. आता सगळ्यात पहिला जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि पीक विम्याचे दहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहेत आणि जे जे शेतकरी पीक विम्याचा म्हणजे तुमचं पीक विम्याचं नुकसान झालं असेल, पिकाचं नुकसान झालं असेल त्याचे दहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये असे टोटल तुम्हाला बारा हजार रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये पाहायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत. त्यानंतर पाहायला गेलं तर नांदेड, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरच पैसे मिळणार आहेत अशी माहिती देखील आता या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलं आहे. त्यानंतर जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पाहायला गेलं तर सोयाबीनची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते, पण पाठीमागच्या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं भरपूर सारं नुकसान झालं होतं. तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर जिल्हा घेण्यात आला आहे तो म्हणजे सगळ्यात जास्त पुराचा फटका बसला तो जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यातसुद्धा पीक विम्याचे दहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये असे टोटल तुम्हाला बारा हजार रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्यात परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा गंगाखेड असेल, जिंतूर असेल, सेलू असेल, सोनपेठ असेल, पाथरी, पालम, मानवत या ठिकाणी भागामध्ये जे शेतकरी राहत असतील या जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. टोटल तुम्हाला पीक विम्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये असे टोटल तुम्हाला बारा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आज जमा केले जाणार आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा घेण्यात आला आहे तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याची संख्या जास्त आहे. मग या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणाकोणाला याचा लाभ मिळणार आहे बघा. यामध्ये आष्टी, पाटोदा, बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याला बारा हजार रुपये तुमच्या थेट बँकेच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत अशी माहिती देखील तुम्हाला सरकारकडून सांगण्यात आली आणि तुमच्या बँकेच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत अशी माहिती देखील सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यानंतर बघा पुढचा जिल्हा तुम्हाला समजावून सांगणार आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. शेतकरी बांधवांनो, पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे सोडले जाणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. त्यामध्ये बाबुळगाव असेल, राळेगाव असेल, घाटंजी असेल, पांढरकवडा असेल या तालुक्यामध्ये सुद्धा लवकरच पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये बघा, लातूर जिल्ह्यामध्ये निले निलंगा, रेणापूर, चाकूर, देवळणी, जळकोट, शिरनंदपाळ या भागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळण्याची शक्यता आहे. बघा वर्धा जिल्ह्यात कोणाकोणाला लाभ मिळणार आहे? आर्वी, आष्टी, देवळी, हिंगणघाट, कारंजा, समुद्रपूर, सेलू या भागातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. बघा पुढचा जिल्हा सांगण्यात आला, सर्वांनी लक्ष देऊन बघा. पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये जो सुद्धा जो दुष्काळी भाग आहे आणि पावसाचं नुकसान झालं होतं, माण, खटाव, नंतर कराडमधील काही भाग या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचे पैसे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जो आपला संभाजी अर्जुन तुरे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.